दांडपट्टा फिरवायला महायुती सरकार मागेपुढे पाहणार नाही, मुख्यमंत्र्यांकडून विरोधकांना टोला. विरोधकांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही, काय दिले त्याचा हिशोब द्यायचा होता, आकडे आमच्याकडे आहेत, त्यामुळे शेतकरी कोमात आहे अशा भाषा योग्य नाही, हा शेतकऱ्यांचा अपमान आहे. आम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसले, तुम्ही तोंडाला पानं पुसली, अशी टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी शिंदे यांनी विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिले. eknathshinde यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून चौफेर टीका होत असल्याने सरकारकडून घेण्यात आलेल्या निर्णयांची माहिती दिली. ते म्हणाले की तुम्ही पन्नास हजार रुपये नाही दिले नाही, आम्ही खात्यावर जमा केले, तुम्ही केवळ पोकळ घोषणा केल्या, आमचं काम भरीव आहे. त्यांनी सांगितलं की सरकार गेलं हे मान्य करायलाच तयार नाहीत, त्यामुळे वस्तुस्थिती मान्य करा, सरकार वेगानं काम करत आहे, कळतंय पण वळत नाही अशी स्थिती आहे. नागपूर अधिवेशन असताना मी व devendrafadnavis स्वतः माती व चिखल तुडवत गेलो. शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करता येईल का असे प्रश्न कोणी मांडले होते, त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न कळणार का? शेतकऱ्यांना योजना लागू केल्या आहेत, एकोणतीस हजार पाचशे वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत, बारा हजार रुपये शेतकऱ्यांना सन्मान निधी वर्षाला मिळत आहे, अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. eknathshinde बोलतो ते बोलतो, खोटं बोलत नाही, दिलेला शब्द पाळतो. इथं वा केंद्रात आमचं सरकार ड आहे. डबल इंजिनमुळे शेतकऱ्यांना डबल आनंद मिळत आहे. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी योजनांना चालना मिळाली आहे.
आणि म्हणून विजयराव, तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटपाऐवजी शस्त्र वाटा, पण पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सुखरूप आहेत, सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात, याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे. आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे. एखाद्या महिला भगिनीनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय. एखादी महिला भगिनी अडचणीत आली कुठे, तिने त्या तिला संबंधित आपण ती यंत्रणा जी आहे ती हे करून दिल्यानंतर पाच मिनिटात तिथं मदत पोचली पाहिजे असं सरकार आपलं करतंय. आणि तेव्हा होती का परिस्थिती ही? कारण गृह खाताच का, मी अजितदादांना एकदा बोललो, या गृह खात्याचं तुम्ही काहीतरी करा, आणि करता करता झालंच ते. मी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं होतं. आणि म्हणून आणि याच्यामध्ये म्हणून आपण मगाशी म्हणालात की याला शस्त्र द्या. आता सरकारने, सुधीर भाऊ कुठे गेले, आपल्या दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यामुळे हा दांडपट्टा फिरवायला महायुती सरकार कुठेही मागं फिरणार नाही. कायद्याचा कायद्याचा वेगळा अर्थ घेऊ नका.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.